योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, काय मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी ट्विटरद्वारे काय पोस्ट करून माहिती दिली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच योजनेसंदर्भात मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती गमावली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पुढे बघा ताईंनो, तसेच बघा, माहिती व तंत्रज्ञान विभाग सुमारे 26.34 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त काही कुटुंबांमध्ये बघा, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी समोर आलेल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख महिला अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटीच्या महिला आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांपासून जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. बघा, तात्पुरत्या स्वरूपात लाभार्थी स्थगित केलेल्या 26.34 लाख ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी तर तात्पुरत्या स्वरूपात त्यांचा लाभ स्थगित करण्यात आला आहे. बघा, त्यात 2.25 कोटी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26.34 लाख ज्या लाभार्थी महिलांची बातमी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट कागदपत्र, बघा, बनावट जे कागदपत्र आहे तात्पुरत्या स्वरूपात असे लाभ स्थगित केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांच्या माहितींची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरले त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करणार आहेत याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. बघा, तर काय माहिती आहे मोठी. तसेच लाडक्या बहिणींची जी अपडेट आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुरुषांनी बघा अर्ज केलेल्या, जे पुरुषांनी अर्ज केले ते निदर्शनास आले आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचे लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी ज्या महिला आहेत त्या लाडकी बहीण योजनेच्या लाभांपासून जून 2025 महिन्याच्या सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. पुढे बघा, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांच्या माहितींची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून जे लाभार्थी पात्र असतील ज्या शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे बघा त्यांना. अशी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे की लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी शासनातर्फे आलेली आहे बघा. त्यामुळे ज्या ज्या महिला आता असं सांगत आहे की 26.34 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र आहेत, परंतु यात बघा ज्या सर्वच अपात्र नाहीत, तर या अर्जांची तपासणी करून ज्या महिला याच्यात पात्र असणार आहेत त्यांची पुन्हा योजना म्हणजे पुन्हा त्यांचा लाभ सुरू केला जाणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट लेटेस्ट माहिती लगेच मिळत असते. ठीक आहे, नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा पुढे तुम्हाला रक्षाबंधनाचा सुद्धा हप्ता तुम्हाला एकत्रित मिळू शकतो. बघा जुलै प्लस ऑगस्टचा हप्तासुद्धा तुम्हाला एकत्र 3000 रुपये खात्यामध्ये हे जमा होऊ शकतात. तर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर 1500 1500 टोटल तुम्हाला हे 3000 रुपयेसुद्धा खात्यामध्ये हे जमा होऊ शकतात. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींच्या फायद्याची मोठी अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑलवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर लगेच पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर जास्तीत जास्त मला रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि कोणाकोणाला जर काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे शासनाने लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट दिलेली आहे, मोठी गुड न्यूज दिलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.